परभणीत दहा डिसेंबर रोजी कलेक्टर ऑफिससमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात झाली होती. त्यानंतर भीमसैनिकाकडून बारा डिसेंबर रोजी परभणी बंदचे आवाहन करण्यात आले व त्यानंतर अकरा डिसेंबर रोजीच दुपारी ठीक बाराच्या नंतर वातावरण बदलले आणि त्यामध्ये भीमसैनिकांनी आंदोलन करण्याचा करण्याचा पवित्रा घेतला. या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या भीमसैनिकावर अचानक पोलिसांनी हमला केल्यामुळे यात अनेक भीमसैनिकांना ताब्यात घेण्यात आले होते. अनेक भीमसैनिकाला अनुयायांना खोटे गुन्हे दाखल केले व त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर अमानुषपणे मारहाण करून त्यांना पोलीस कारागृहामध्ये टाकण्यात आले. त्यातीलच एक म्हणजे सोमनाथ सुर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू झाला. त्यांना सामान्य रुग्णालय परभणी येथे दवाखान्यात दाखल केले असता त्यांना पोलिसांनी तपासून मृत घोषित करण्यात आले.
परभणीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये अनेक आंबेडकर अनुयायांना अटक करण्यात आली. त्याच्यात एक दुर्दैवी सोमनाथ सुर्यवंशी.